प्रोबेशनरी अधिकारी म्हणून कार्यरत असलेल्या पूजा खेडकरांची आता बदली तर झाली, मात्र त्यांच्याबाबत आणखी काही धक्कादायक खुलासे समोर येत आहेत. दिल्लीतील लालबहादूर शास्त्री नॅशनल अकॅडमी ऑफ ॲडमिनिस्ट्रेशननं पूजा खेडकरांच्या वादग्रस्त ओबीसी जात प्रमाणपत्राबाबत कारवाई सुरू केली आहे. तसंच त्यांच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे 8 लाखांवर असताना सुद्धा नॉन क्रिमिलेअरचा लाभ घेतल्याचं सुद्धा समोर आलंय. तसंच पूजा खेडकर या मानसिकदृष्ट्या आजारी असल्याचं कॅटमध्ये दाखल याचिकेत नमूद करण्यात आलं असल्याचं माहिती अधिकार कार्यकर्ते विजय कुंभार यांनी म्हटलंय. मात्र खेडकरांनी 6 वेळा वैद्यकीय चाचणीस नकार दिला होता आणि त्याच संदर्भात अहवाल मागवण्यात येणार आहे. पूजा खेडकर यांचं प्रोबेशन पूर्ण होईपर्यंत त्या राज्य सरकारच्या पूर्णवेळ कर्मचारी नाहीत. अशावेळी अकादमी दखल घेते आणि त्यामध्ये माहितीही मागते. त्यांना या प्रकरणामध्ये बाजू मांडण्याची संधी दिली जाईल आणि त्या निकष पूर्ण करतात की नाही याची पडताळणी केली जाणार आहे.
नॉन क्रिमिलेअर आहे त्याच्या बाबतीत मात्र पटकन शंका निर्माण अशासाठी होते की त्यांचे वडील हे सरकारी सेवेमध्ये होते आणि नुकतीच त्यांनी लोकसभेची निवडणूक लढवली, त्याच्यामध्ये त्यांनी ॲफिडेव्हिट दिलेलं आहे की त्यांची संपत्ती 40 कोटी आणि मागच्या वर्षीचं त्यांचं उत्पन्न वार्षिक 43 लाख रुपये आहे.
बरं, हां.
आता नॉन क्रिमिलेअर हे 8 लाख उत्पन्न ज्यांच्या पालकांचं आहे त्यांनाच मिळतं,
बरोबर, 3 वर्षाची सरासरी काढली.
सरासरी धरली तर. मग हे त्यांना कसं मिळालं? अगदी 3 वर्षाची, एका वर्षाची जरी 3 वर्षात विभागली तरी त्यापेक्षा जास्त होते. मग त्यांना हे कसे मिळाले याच्यावर एक शंका आहे. यासाठी त्यांनी काय काय दाखवले याची चौकशी झाली पाहिजे. आता मल्टिपल डिसेबिलिटीबद्दल त्यांच्याकडे बघितल्यानंतर तसं कधीही दिसत नाही आहे. शिवाय त्यांनी कॅटमध्ये एक याचिका दाखल केली होती, त्याच्यात त्यांनी स्वतः असं म्हणलं की मला मल्टिपल डिसेबिलिटी पण आहे आणि मी मानसिकदृष्ट्या आजारी आहे. आता जी व्यक्ती मानसिकदृष्ट्या आजारी आहे ती IAS सारख्या सेवा ज्याच्यामध्ये ज्यांना बरेच निर्णय घ्यावे लागतात, बरीच जबाबदारी असते, बरेच कायदे पाळावे लागतात, बराच विचार करावा लागतो, अनेक गोष्टीच्या अनुषंगाने लोकांशी वागायला लागतं, अशा व्यक्तीला IAS ची सेवा कशी काय मिळू शकते?
Zee 24 Taas.